नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात नैमित्तिक रजा, अखंडित रजा बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन अधिसूचना दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेली आहे. या संदर्भातील सविस्तर शासन अधिसूचना पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार नमूद करण्यात आले आहे की नैमित्तिक रजेच्या मागे व पुढे आलेल्या कोणत्याही संख्येतील शनिवार, रविवार किंवा सार्वजनिक सुट्ट्या जोडून घेण्याची तसेच नैमित्तिक रजेमध्ये आलेली सुट्टी किंवा सुट्ट्यांची मालिका नैमित्तिक रजेस जोडून घेण्याची परवानगी देता येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर एका वेळेस सलगपणे घेतलेल्या नैमित्तिक रजा व सुट्ट्या यांचा एकूण कालावधी सात दिवसापेक्षा अधिक असणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. तर अपवादात्मक परिस्थितीत तो दहा दिवसापर्यंत वाढवता येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर एका कॅलेंडर वर्षामध्ये केवळ आठ नैमित्तिक रजा अनुज्ञेय असतील. याशिवाय अखंडित रजेची कमाल मर्यादामध्ये कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यास सलग पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करण्यात येणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. याशिवाय अपवादात्मक परिस्थितीत वित्त विभागाने अन्यथा निर्धारित केल्याखेरीज जो शासकीय कर्मचारी स्वेत्तर सेवेव्यतिरिक्त रजेसह किंवा रजेशिवाय सलग पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अनुपस्थित राहील त्या शासकीय कर्मचाऱ्याने शासकीय सेवेचा राजीनामा दिला आहे असे मानण्यात येईल असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. याशिवाय रजा संदर्भातील इतर महत्त्वपूर्ण सुधारित नियम सदर शासन अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन अधिसूचना डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून ही सविस्तर अधिसूचना डाउनलोड करू शकता. धन्यवाद.